नमस्कार मित्रांनो, पाणी लावलं बघा मकाला, युरिया टाकला आणि पावडर सोडली त्यालाच. आता कुठं त्याला तणनाशक मारत बसायचं म्हणून युरियाचं युरियालाच पावडर लावली तणनाशकाच्या पुढं आणून. आणि बघा हे केलं, हे पुड्यानं बारीक बारीक लवाळ तेवढं मरत नाही बघा. लवाळाचा उन्हाळा तिथं लय नाही नॅट करत, बारीक बारीक सगळं मरून जाते. आपल्या नवीन हिरीच पाणी चालू केलंय बघा आज.
नवीन हिरीच आहे,
नवीन हिरीच आहे, नवीन हिरीच मोटर चालू केली. अहो रिटर्न रिटर्नला पाणी सोडलं मागं. पाच तुम्हाला सांगतो मोटर आहे, मायदाळ पाणी मारते हातभर, रान खांदून चाललं म्हणून रिटर्न रिटर्नला सोडलं.
पप्पा बोरचं बटन होतं
हं आ अगं फुटलं माझं मागं तोपर्यंत, तुझं बटन दाबस तर मागं फुटलं माझं. बघा ते फुटतंय त्याच्या आईला, त्याच्या ऐकिरान धरलाय कॅमेरा. वर गडी असल्यामुळं फुटतंय बघा,
कुठलं फुटलं? अरे देव, हिथलं फुटलं वय.
दर फुटतंय तर काय.
हे कोप झालाय दुसरा चालू आहे.
हं
हे कोप झालाय दुसरा चालू आहे. अजून टाकायला लागते बाबा, इकडे फुटते लाईक. हे का इथं हा ती
वळली जरा मी मिळवून टाकलं मग नेट करत नाही, लई फुटाय. डबल गेलं त्या बाप्यात पाणी फुटून. असं लांबड वापर सोडलं तिकडं तिकडं फिरून त्या निम्यापर्यंत सोडल्यात बघा. निम्यापासून दंड आहे तिथलं पुन्हा त्या बोरपाशी चिंबूर काढलाय, त्या चिंबूर निम तुकडं. आता ही पाणी तिकडून आणलंय बघा वरनं, बघा त्या साईडला तिकडं वर चालू आहे. ही जरा चढाचा भाग आहे, वाडावाडी करायचं म्हणलं मग खाली खडकाला भिडतं या, त्यामुळे वाडावाडी करणं लय चालत नाही. आता ही हिरीच तुकडा ही जरा वाडावाडी उन्हाळ्यात करणार आहे, ही जरा इकडं दाबणार आहे पुरस.
पुन्हा अजून इथं फुटणार बघा.
हम्म ध्यानच लागतो की आता. आता खाली काय गरज नाही, खाली खाली टंब होते आता. एरिया एक दोन दोन तीन वाफ्याला थोडं लय बी काढत नाही, कारण अचानक लाईट जाते काय जाते, म्हणून थोडं थोडं ईस काढायचं. एक दोन एक दोन वाफा शिल्लक ठेवायचं. एकदम एरिया इस काढून सगळे उपयोग नाही.
एक दोन
तिथं काय होतंय, कच्चा आहे पाण्याचा आणि पाणी फास्ट येतं एकदम, त्यामुळं इथं फुटतंय प्रेशरनं. अधिक वाला लागले रानात.
सहा चोप राहिलेत आता.
साच आहे तर ह्याला मुलका पाणी जिरतंय.
नाही पुढे इकडं इकडं आठ
हम्म तिकडं तिकडं लावायचं एक भरलं पाहिजे. लय जाम आहे जिरतंय बरं हे. सहा वाफ वाटतात बरं मांडा जिरते ते.
लांबड्याच्या लांबड्या इथं
हम्म लांबनं पाणी असल्यामुळे उशीर लागतंय. झालं का तुमचं जेवण बिवण? आपलं रात्रीचीच भाकर होती, खेळी खाल्ली आणि दारावर आलो. परत आमचं चालू आहे धुणं पाणी हे चालू आहे. तोपर्यंत म्हटलं आपण ही चालू करावं, कारण दिवसाची लाईट आहे आता आणि पावसाच काय गॅरंटी नाही आता. त्यामुळे ही मोड जळायला लागली आता, शेणखत राहणार जास्त आहे, त्यामुळं मोड जळायला लागली आता. मग पाणी द्यावं चार चार दाणं एरियास टाकून आपलं तर नाशिकचा पडा सोडून.
तिथं गेलं बघ.
होय होय भरायला उशीर लागतो त्याला.
अजून थोडं राहिले एकदा, ते थोडं राहिले.
टंबूक वरती जातं दिसतं इथनं भरलेलं हे न भरलेला.
पुन्हा मोठी होईल म्हणजे दिसतच नाही. तिकडे एक उभं राहायला लागतंय, इकडे एक, नाहीतर इकडे जायला लागतंय पुन्हा इकडे जायला.
तू आहे की तू आहे की उभा राहायला?
पण नवीन खोरे आणायचं होतं ना.
हा, नाही जायची विकास मामा देतो तोपर्यंत.
इकडच्या उपाच उभं राहू का आता?
कुठं
फोन इथून इथून पडतं.
आता इकडं उभं राहतो, धार मोडला लागणार आहे मला. कॉक फिरव, कॉक नुसतं बंद कशाला करायची, सारखं चालू बंद करण्याने हे होतंय. थांब दोन मिनिटात चालू करू नको लगेच. होलाची मोटर असते, इसका बसतो खाली, पाणी रिटर्न चाललेलं असतंय. आठवून असते थ्री फेजला चालू करायचा. होय बटनाव कर.
कर की, पर पाईप वर ठेवा लागतोय, चढाव ठेव पाईप. ती पाईप वर चढाव ठेव बॅलराकडं. भरत आलंय बा.
लय थोडं राहिलं आता, लय थोडं राहिलं का?
मोठी मका झाल्यावर दिसत नाही, टायमिंग वर सोड लागते पुन्हा. <laughs>
नाहीतर तुम्हाला इकडून तिकडून तिकडून इकडून तिकडं.
वर ठेव ग, वर ठेव, येटाव ठेव बरं तसंच. ए आंबे झाडा वाडकवत. फुटलं फुटलं लागा पाणी फुटलं तर यायला इकडं बघूस तर डोबळाच पडलं होतं, पडला डबऱ्यात.
कुठं तरी पण जातंय अजून, अजून जातंय बाबा खालनं. हो घुसतंय आहे ना,
मग
म्हणून तरी अशी कुठं घातली ती. तुमचं तिथं पाय मोजला हो का? मोजला पाय बाबा. पाणी असल्यावर तुमचा पाय दिसतोय बघा त्याच्यात, बघा ते बुजले बघा.
हम्म
आता पाचच उप सहा उप राहिलं तर तिकडचं धप
फुटला वापरत होता पाईपलाईनमुळे लवान झालं, एखादी खेप सोडा लागते आपण. टाकच फुटलं.
<laughs>
एखादा दगड ठेवून आता खाल्लं एक पाठी भरून माती टाका लागते पुढच्या वेळेस. आता काय नाही भिजलं पण
सगळं
नंतर तसं करावं लागतंय.
सगळं त्याच्यातच पाणी आहे बाबा, त्याच्यातच सगळं पाणी, ह्याच्यात नाहीच.
लांबडा एक दगड ठेवून. लाईट गेली काय ग?
हाय की लाईट हाय.